आपण ज्यावेळेला बाजारात जातो तर मस्त पांढरे स्वच्छ लांब लांब मुळे आणि त्याचा हिरवागार पारा पाला आपल्याला दिसतो आणि त्यावेळेला तो आपण ज्यावेळेला ती भाजी घेतो तर मुळे आपण घेतो आणि पाला टाकून देतो. पण तुम्हाला सांगते की त्या पानाची सुद्धा अतिशय उत्तम भाजी होते. फक्त ज्यावेळेला आपण मुळा घेतो तर तोही पांढरा स्वच्छ असला पाहिजे आणि मुख्य म्हणजे ती जी पा-, मुळ्याची पानं असतात की नाही ती आपल्याला हिरवीगार पाहिजे, पिवळी झालेली, सुकलेली अशी मात्र मुळाची पानं जर असतील तर ती मात्र आपल्या भाजीकरता घेतली जात नाही, कारण त्याची भाजी जी असते ती थोडीशी वेगळी लागते. कालच मी हिरव्यागार पानाचा छान ताजा मुळा आणलाय आणि त्याची आपल्या एका व्ह्युअरनी सुद्धा विचारलं होतं की आम्हाला पानाची भाजी सा-, दाखवा, म्हणून आज आपण छान मुळ्याच्या हिरव्या पानाची भाजी करणार आहोत आणि त्याच्याबरोबर झणझणीत लाल तिखट आणि पोळी भाकरी तर आहेच. चला तर मग तयारी झालेली आहे, तर हे पदार्थ आपण कसे करायचे ते बघण्याकरता आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येत आहे ना? आता आपण मुळ्याच्या पानाची भाजी करणार आहोत, त्याच्याकरता आपण ही तयारी करून घेतली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. हे छान बाजारात मला असे ताजे मुळे मिळाले. मुळे ज्या वेळेला आपण विकत घेतो तेव्हा त्याची पानं हिरवी असली पाहिजेत आणि मुख्य हा जो भाग असतो तोही आपल्याला छान, अ, ताजा किंवा पांढरा स्वच्छ दिसला पाहिजे. मुळा नेहमी कडक असावा, मऊ मुळा असेल तर तो शिळा असतो. मुळा कसा विकत घ्यावा ते त्याच्याबद्दल थोडीशी माहिती दिली. लाल मुळा पण असतो बरं का, त्याचेही खूप पदार्थ छान होतात. मुळ्याच्या पानांची भाजी करायची होती म्हणून आपण हिरव्या पानांचा मुळा घेतला होता. आता हे निवडताना आपण ही अशी पानं पानं सगळी चि-, काढून घ्यायची आणि वरचं जे टोक असतं हे आपण असंच्या असं जर घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. हा मुळा सगळा आपण निवडून घेणार आहोत. त्याचप्रमाणे अगदी जी ही ताजी क-, देठ असतं की नाही, हे आपण असं तोडून ह्याची सालं जी असतात ही आपण थोडीशी शिरा ज्या असतात ह्या थोड्याशा जितक्या काढता येतील तेवढ्या काढून घ्यायच्या आणि नंतर त्याची असे बारीक बारीक त्या पण आपण भाजीमध्ये घालणार आहोत म्हणून आपण त्या चिरून घेतल्यात. याशिवाय आपण मिरच्यांचा हा, हा ठेचा करून घेतला. फक्त मिरच्या, जिरे आणि मीठ असं आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. पाववाटी मुगाची डाळ आपण एक दोन चार तास भिजत घातली आहे. अशी आपली मुळ्याच्या भाजीची तयारी झालेली आहे. आता ही मुळ्याची पानं जी आहेत ती छान बारीक चिरून घेतली आहेत, एकदा धुवून घेतली आहेत बरं का. भिजत टाकल्यामुळे ती छान हिरवी राहिली आहेत आणि मुख्य म्हणजे खाली जर थोडीशी माती वगैरे काही असेल तर ती निघून जाईल. साधारण ही तयारी आपण भाजीची तयारी करायला मला एक सात आठ मिनटं लागली. आता सव्वा बारा वाजलेत, आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण भाजी करून घेऊयात. त्याकरता मी थोडंसं मोठं भांडं घेतलंय कारण आपल्याला परतायला चांगलं आलं पाहिजे. ह्या ज्या स्टीलच्या कढई आहेत या थोड्याशा जाड बुडाच्या असतात, त्यामुळे आपला स्वयंपाक छान होतो. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूयात. साधारण दोन चमचे मी तेल घातलं. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडत आली, त्याच्यामध्ये हा हिरव्या मिरच्याचा ठेचा आहे तो घालूयात.
त्याच्यातच आपण आता ही मुगाची डाळ आहे ती घालून घेऊया. गॅस आपण लहान केलाय, याच्यावर आता झाकण ठेवून आपण मुगाची डाळ थोडीशी वाफवून घेऊयात. मुळ्याच्या भाजीमध्ये किंवा मुळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं बरं का, पोटॅशियम असतं, त्यामुळे नेहमी मुळ्याच्या भाजीचा उपयोग करावा. मुळा कच्चासुद्धा छान लागतो, मुळ्याच्या भाजीचा ठेचा छान होतो, अनेक गोष्टी त्याचा पराठा छान होतो. अनेक गोष्टी मुळ्याच्या भाजीपासून आपण तयार करू शकतो. मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, व्हिटॅमिन सी असतात, त्यामुळे आपल्याला mulyachi bhaji ज्यावेळेला सीझन असतो त्यावेळेला निदान दोनदा तीनदा तरी महिन्यामध्ये या ना त्या रूपाने मुळा आपण खाल्ला पाहिजे. कच्चा मुळा पण खूप छान लागतो, तोही खाल्ला तरी उत्तम. चला आता थोडासा आपण गॅस मोठा करूयात. त्याच्यावर झाकण ठेवून आपण छान याला वाफ येऊ देऊयात. तर ह्या भाजीमध्ये आपण मुगाची डाळ घातली बरं का, पण याच्यामध्ये आपण आपले सांडगे घालू शकतो किंवा मुळासुद्धा किसून आपण घालू शकतो, भिजवलेले हरभरेसुद्धा उकळून याच्यामध्ये आपण घालू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी करू शकतो. हरभऱ्याची डाळ घालू शकतो. आता आज ह्याच्यात आपण अगदी थोडीशी हळद घालणार आहोत, कारण रंग मुगाच्या डाळीचा खूप छान आला आहे ना. नेहमी पदार्थ करताना ना तो दिसायलाही सुंदर असला पाहिजे, म्हणजे त्याचा रंग कसा असावा ह्या गोष्टींकडे पण आपण थोडंसं लक्ष दिलं तर तो पदार्थ डोळ्यांना छान दिसला की निदान लोक आपल्या घरातली मंडळी तो चाखून बघण्याचा प्रयत्न करतात. अगदी चिमूटभर हळद घातली आहे आणि ते पाणी जे आहे ना, इथे थोडंसं पाणी आहे बघा, हे पाणी आटूस्तोवर आपण ही मुगाची डाळ शिजवून घेणार आहोत. नेहमी पालेभाजी ज्यावेळेला आपण करतो ना त्यावेळेला ती अशी छान शिजली गेली की मग त्याच्यामध्ये मीठ आणि तिखट टाकावं, नाहीतर काय होतं आधी त्याचं खूप ते आपल्याला दिसतं त्या हिशोबाने आपण मीठ किंवा तिखट टाकतो आणि नंतर मग ती खारट किंवा तिखट होण्याची शक्यता असते. आता ही आपली भाजी आहे ही छान शिजली गेली आहे, त्यामुळे ती आकसली की नाही म्हणजे कमी झाली आहे, तर आपण आता चवीपुरतं हा लहान चमचा भरून मीठ घातला. झाली आपली भाजी पण तयार झाली. एकदा दोनदा हलवून त्याला आणखीन एकदा वाफ येऊ देऊयात, कारण मुळ्याचा जो पाला असतो तो शिजायला थोडासा पालक किंवा याच्यापेक्षा वेळ लागतो. याचप्रमाणे आपण बिटाच्या पानाची सुद्धा भाजी करू शकतो, भोपळ्याच्या पानाची सुद्धा भाजी करू शकतो. अनेक प्रकाराने आपण ही भाजी करू शकतो आणि या सगळ्या भाज्या आपण आपल्या मेजवानी वेजवानी या पुस्तकात दिलेल्या आहेत. आज काय मेनू या पुस्तकात सुद्धा या भाज्यांचे प्रकार किंवा रेसिपी दिलेल्या आहेत. आता झाकण ठेवूयात की दोन मिनिटात आपली भाजी तयार होईल, तोपर्यंत आपण तिखट करायला घेऊयात.
बारा सव्वीस झालेत. आपण एक छोटं भांडं तापत ठेवलंय. आपण लाल तिखट करणार आहोत बरं का. भांडं खूप तापलंय म्हणून मी खालचा गॅस बंद केलाय. याच्यात आपण साधारण एक दोन तीन टेबलस्पून तेल घेतले. हे तिखट जे असतं हे तेलातलंच असतं, त्यामुळे याला तेलाचं प्रमाण जास्त असतं. आता आपण परत आपण गॅस लावूयात. इथे एका भांड्यामध्ये आपण दोन तीन चमचे कणिक घेतली. आपली नेहमीची वापरातली कणिक आहे ना, तीच घेतलेली. तेल तापते तोपर्यंत ह्या कणकेमध्ये मी थोडंसं मीठ, हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे आपण याच्यामध्ये अंदाजे दोन चमचे लहान चमचे घातलेले आहे. हे आपण हलवून घेऊयात, म्हणजे आपलं तिखट ज्यावेळेला आपण मोहरी घ तेल घालू गरम त्यावेळेला जळणार नाही. ह्याच्यात आपण लसूणसुद्धा मो फोडणीमध्ये घालून लसणाचं लाल तिखटसुद्धा करू शकतो. आता ह्याच्यात आपण मोहरी घालणार आहोत. आपली मोहरी तडतडलेली आहे. याच्यात आपण हिंग भरपूर घातला आहे, थोडीशी हळद घातली. आता ही फोडणी डायरेक्ट जर आपण ह्याच्यामध्ये घातली तर आपलं कणिक आणि लाल तिखट जळेल, म्हणजे थोडीशी गार होतीये तोपर्यंत आपण आपली भाजी झाली आहे का बघूया. आपली भाजी पण तयार झाली आहे. लाल तिखट हुस्तोवर भाजीलाही छान वाफ झालेली आहे. आता आपण कढी करून घेऊया. एक दीड मिनटं झालं आहे, आपली फोडणी गार झाली, ती आपण आपल्या ह्याच्यावर घालून घेऊयात. आवडत असेल तर फोडणीमध्ये आपण लसूणसुद्धा घालू शकतो बरं का. कणकेच्या ऐवजी डाळीचं पीठसुद्धा आपण ह्याच्यात वापरू शकतो, दाण्याचा कूटसुद्धा वापरू शकतो. जे आपल्याला आवडेल ते आपण वापरलं तरी चालेल. असं आपलं हे लाल तिखट तयार झालं. हे तिखट जवळजवळ पाच सहा दिवससुद्धा छान टिकतं, त्यामुळे आपण हे करून ठेवलं तरी चालतं. कधी थोडं उरलं तर एखाद्या भाजीत किंवा आमटीत घातलं तरी त्याचा उपयोग चांगला होतो. आता आपण कढी करतो, त्याच्याकरता आपण हे घुसळलेलं पातळ असं दही घेतलं आहे, ते तीन वाट्या घेतलं आहे. त्याच्यामध्ये दीड चमचा डाळीचं पीठ घातलं आहे. खूप जर डाळीचं पीठ घातलं गेलं तर मग ती जी कढी असते ती खूप घट्ट पिठल्यासारखी होते. तर रवीने आपण हे छान घुसळून घेऊयात, म्हणजे आपलं बेसनाचं पीठ जे आहे ते एकत्र होईल. पूर्वीच्या काळी घरोघरी अशा रवी असायच्या. ही जवळजवळ ऐंशी एक वर्षापूर्वीची आपली रवी आहे बरं का. हे आपलं डाळीचं पीठ छान घुसळलं गेलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पाणी घालणार आहोत. फार घट्ट आपल्याला नको आहे ना कढी. पुन्हा एक दोन वाट्या मी पाणी घातलं. आता आपण गॅस लावून घेऊयात. एक जाड बुडाचं पातेलं घेतलं, त्याच्यात आपण एक चमचा घरचं तूप घातलं. कढीला नेहमी तूप किंवा तेल घालताना नेहमी कमी घालावं. त्याच्यात अगदी साधी कढी करणार आहोत. कढीमध्ये मेथीचे दाणे, लवंगासुद्धा छान लागतात. आपण फक्त जिरे आणि हिंगाची करणार आहोत. आपण आता जिरे घातलेले आहेत. जिरे जे आहेत ना ते थोडेसे काळपट म्हणजे ब्राउनिश होऊ द्यायचे बरं का. अगदी काळे झाले तरी छान दिसत नाही आणि तसेच कच्चे कच्चे राहिले तरी छान दिसत नाही. मुख्य म्हणजे रंग चांगला येत नाही. त्यामुळे थोडेसे ब्राउनिश झाले की आपण ह्याच्यामध्ये हिंग घालणार आहोत, मिरच्या, कढीपत्ता, आपण थोडंसं पाणी घालूयात.
आता ह्याच पाण्यामध्ये आपण दोन चमचे साखर घालणार आहोत, म्हणजे कढीला आपल्या चव छान येते. कढी ज्यावेळेला इतर वेळेला करतो ना तर थोडीशी पिवळटसर असावी बरं का, पांढरी स्वच्छ कढी नसावी, म्हणून अगदी थोडीशी मी हळद घातली. आता याला छान उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे ताक आहे ना ते असं गाळून घेऊयात. हे करण्याचं कारण असं की एखाद्याला जर समजा डाळीचं काही राहिलेलं असेल तर ते निघून जातं आणि ते आपण समजा चमच्याने असं फिरवलं ना की ते निघून जातं, म्हणजे काय होतं डाळीच्या पिठाच्या गुठळ्या राहत नाहीत. आता ह्या कढीला चांगली उकळी आली पाहिजे, तोपर्यंत आपण हे हलवून घेणार आहोत. त्याच्यात थोडंसं आपण आलं किसून घालूयात बरं का. साधारण एक पाव चमचा आलं घातलं. कढीला उकळी येऊस्तोवर आपण हे हलवत राहायचं. हे हलवायचं का माहिती आहे का, की एखाद्याला कढी फाटण्याची शक्यता असते. कढी छान होण्याकरता कढी थोडासा मोठा गॅस करायचा आणि चांगली हलवत राहायची बरं का. समजा जर डाळीचं पीठ कमी झालं तरीसुद्धा कढी फाटू शकते. पाणी जास्त झालं तर चोथा पाणी होतं, म्हणजे खाली कढी आणि वर पाणी असं दिसतं. त्यामुळे आणि आंबट ताक असणं हे सुद्धा कढीकरता आवश्यक असतं. काही जण असं म्हणतात की मीठ नेहमी कढीमध्ये शेवटी घालावं म्हणजे कढी फुटणार नाही. छान कढी आपली उकळली गेली आहे. अशीच जर ठेवली तर ती उतू जाण्याची शक्यता आहे बरं का. अशी कढी उकळली गेली म्हणजे आपली कढी छान झाली. त्याच्यावर अशी थोडीशी साय किंवा फेस येतो, म्हणजे कढी आपली मस्त तयार झाली आहे. आणि आता गॅस बंद करूया. असा आपला छान बेत तयार झालेला आहे. मला माहिती आहे की पहिल्यांदा जर mulyachi bhaji सांगितलं तर मंडळी खायला फार खुश होतील असं नाही, परंतु आपण त्यात मुगाची डाळ पण घातली, त्यामुळे ते चविष्ट होईल, पौष्टिक होईल. आणि ज्या पद्धतीने आपण ती मुळ्याची पानाची भाजी केली आहे ती जर मुलांनी खाल्ली तर त्यांना नक्की आवडेल. असे छान छान आणि मस्त रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.